तर मित्रांनो पाठी सगळी पोरं जमली आणि बंट्याने बारक्याचा दरवेळेस सारखा पोरींसारखा मेकअप करून पोरींसारखा मेकअप करून येतात ते, त्यांना धरायला लागल थोडा.
पोरींचा
बघूया येतान का नाही ते लवकर. कारण बंट्या भाई आलेले आहेत. हे काय पोरींचा मेकअप करत होता का तुम्ही दोघं? तर मित्रांनो आता चाललोय, सगळी पोरं जमली, चला यात्रेमध्ये डायरेक्ट भेटू. जत्रा डायरेक्ट जत्रा. तर मित्रांनो फायनल आता यात्रेचे इथं पोहोचूया आपण. थांब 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 थांब.
स्वीटू
तर आता यात्रेमध्ये बघूया किती गर्दी आहे. इकडे पोरं गाड्या लावायसाठी जागा बनवतात. तू थांब रे म्हणता, काहीतरी बोलू दे मला नीट. हा तर आता यात्रेलाच भेटू. तर मित्रांनो आम्ही गाड्या जाम पाठी लावल्या, अजून पाच एक मिनिटं तरी लागतील जावाला.
बाबा मोठा माणूस आहे बाजूला, मोठी माणसं बाजूला आहे.
रस्ता जवळच आहे पण पोरं थोडं तर हळूहळू रमत गमत जातील. का जातील ते माहिती नाही मला, पण जातील हळूहळू रमत गमत.
चॉकलेट बॉय
तर यात्रा थोडा टाइम लागेल. ए गुदीप इकडं इकडं दीप.
मला ब्लॉग मध्ये घेतलाच ना तुम्ही आज.
हा मग तू इकडं. हा दीप भाई, हा याला ओळखत असाल तुम्ही.
मला मला तर ओळखत असाल.
आज आपण क्लासला गेलो, तुला काय वाटतं?
मला अरे क्लासला जाऊन असा वैताग येते ना, आज विचार केला की थोडा रेस्ट घ्यावा बॉडीला आणि जर पोरांसोबत अशी मजा करावी भाई लोक सोबत, म्हणून जर आज आलो यात्रेत, ते पण अवश्य
हा हा भाई लोक सोबत मजा करायला आलोय, पण आज आवाजच्या यात्रेत आलोय. तर आकाश पाळण्यात बसायचं आहे ना आपल्याला शंभर टक्के.
शंभर टक्के.
आकाश पाळण्याचा मोबाईल पण खालती फेकू शकते दीप आपला.
आकाश पाळण्याला गेलो तर दुसरा यात्रेत केला काय?
हा चला यात्रेत भेटू आता, थोडा चालूया, पाठी पुढं करूया, पावला पावला.
नाही नाही
तर मित्रांनो जत्रेमध्ये त्याची एंट्री घेतले आपल्याला शिवम आणि आर्यन भाई भेटला. आता म्हणजे काय आला दिसलाच रे, दिसलाच बिल्डर झालाय तो.
मग मला दाखव. बिल्डर बिल्डर
आणि आता काय नादच नाही म्हणजे आकाश पालना ए थोडीशी ना पार तोडणार.
हा पार ब्रेक डान्स,
अरे आवाज जातोय ना, बस झाला.
ब्रेक डान्स direct तुटणार आहे, बसलो कधी तुटणार आहे.
हा ब्रेक डान्स, ब्रेक डान्स तर बोलूच नको. हे दिसतंय, आम्ही दिसतोय. अरे गोरा हा नागेश्वर.
आणि नागेश्वरची पण यात्रे झालो ना आपण. हा चला
आता त्याला लाईट आले आता, आता गोरा दिवसू सगळी.
आता गोरा दिसतो.
एकदा हाणलो का ना उडवाला.
नाही रे, पैसे आणले, पैसे पैसे चोराचा काय बोल,
अरे आमचे पोरं प्लॅन केलता पण काय माणूस आहे साला, चोरी करायला लावतोय. यात्रेला आले कुठं कुमकुमान फिरायला, त्याच्यान पण चोरी करायला लावतोय.
यात्रा दाखव मग.
हा यात्रा दाखवू पहिली, मित्र दाखवू दे थांब.
पहिले मित्र मग यात्रा.
हा तर तुम्ही जसा की मित्रांनो बघू शकता इथं किती गर्दी आहे. मला दीप ढकलं पण त्याला बोलतोय ढकल ढकल दीप ढकल तू बिट्टू बाय हावला पुढं. अरे ढकल. मित्रांनो चालेल नीट जागा ना, शूज घालून आलो पाहिजे होतो. पायांवर पाय देऊन पलताना माझे बरोबर नाही सगळं.
बरोबर आहे.
पाय शूज घालून आलो पाहिजे होतो, मग पायांवर पाय देऊन पलतानो. आता आता काय दाखवू आकाश पाळण्याने जाऊ डायरेक्ट.
मला
खेचूनच पडल. हा बाबा ये, बाबा ये, बारका पोरगा आहे आमचा, तो येऊ दे. तो तर चिंबकला याच्यान. हा काय दाखवू, उडणारा फुगा बघा फक्त. अरे पाडाल मला हे उडणारा फुगा बघा. आता काय नाही दाखवू शकत. आता बोल काय म्हणता बोला.
हाय, हा सूर्याचा स्टंट मॅन.
रवा रवा खातो पावा.
माग हवेत त्याच्यापर्यंत गाडी उडवतोय.
हा ठीक आहे, हवेत झाडावर पण
डायरेक्ट गाडी उडून डायरेक्ट हवेत.
अरे गेली बघत आपला ब्लॉग येणार आहे का नाही? ब्लॉग चालू झाल्यापासून भगतचा ब्लॉग. अरे बनव चांगला. चल चालू कर, चालू कर.
आपल्या गावातला युट्यूबर भेटलेला.
हा सोयचा प्रत्येक प्रत्येक भगत भेटलेल्या गावाचे युट्यूबर बनवावं ब्लॉग ब्लॉग चालले आपले. जाऊ दे जाऊ दे त्याला विचारायला जाऊ दे. पाठून गाडी आली मित्रांनो, त्या घंटी मिंटी वाजवते सगळं चाललेलं इकडं. गाडी गाडी मुलांकरण झालंय. तर आकाश पाळण्या, ए आकाश पाळण्यात भेटू आम्ही तुम्हाला आता.
आता आम्ही आकाश पाळण्यात चाललेलो आहे. आकाश पाळण्यात तुम्हाला भेटतो लवकरच, एकदम टॉपला टॉपला.
तो आपला नका भेटू, पहिला आकाश पाळण्याचं तिकीट काढा.
मला तिकीट काढतो, तुम्हाला टॉपला भेटतो. टॉप वरून तुम्हाला व्ह्यू दाखवतो सगळी या- यात्रेचा.
यात्रेचा टॉप वरून व्ह्यू भेटतो. इथे आम्हाला भेटले कनकेश भाई. आकाश पाळण्यात जाणार. उडी उडी मारा, उडी मारा. मला बघायचं आहे. अरे कुठलं आपल्या पहिले पासणार आहे ब्लॉग मध्ये. हॅलो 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 नको वाजव, बाबा काढतात बाहेर.
Hello
कोण कोण आलाय?
hello hello
अरे पुढं काय, हॅलोच्या पुढं काय?
hello guys, I am going to Awas Yatra.
Going
I am coming coming.
inter Express.
Inter inter नाही केलं डायरेक्ट गोईंग. मित्रांनो तिकीट दिला एकदा. थांबा रे, हे माझ्या पाठीला पाठीला माझे. तर आता आकाश पाळणा सहखुशीत आम्ही चढणार आहोत. फक्त फायनली आम्हाला आकाश पाळण्याचा झोका भेटलेला आहे आणि आता जीव आमचा धोक्यात आहे.
आणि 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 मला मोठा चान्स भेटलेला आहे उपेंद्र ब्लॉग्सच्या ह्याच्यात येण्याचा आणि तिथे बसण्याचा बाजूला त्याचे.
अरे मा हा बसण्याचा बाजूला चान्स भेटलेला आहे. आणि आता अरे हलवा हलवी बंद करा रे, वरना ते आमची पोरे नाले नालेगिरी चालू असते त्यांची. पण आता आम्ही वरती चाललोय, जीव धोक्यामध्ये आहे आमचा. मोबाईल पडला बिडला तर उचलून द्या मला कृपया, कारण हा ब्लॉग उद्या जाणं गरजेचं आहे.
ए बंट्याचं बंट ए बंट्याचं बघितलं की नाही?
ओ my बेटी, चल बस चल बस वरती. आता आता पोरं दिसतील, पोरं दिसतील. आता आकाश पाळण्यात खालती आलोय, बारकी आता फक्त वरती राहिले. आणि आता काय बोलू तुम्हाला, दुसऱ्या पाण्यातच भेटू. माझा चुकून व्हिडिओ सिनेमॅटिक मध्ये झाल्या आणि ती माझी कलंकारी बदल केली.
त्याची चढ घेतलास रे, बोललास ना एक शब्द तू.
काय बोललो तर तुम्हाला समजून नाही आणार. बघा दाखवा.
थर्माकोल आणला.
कुठं?
काय झाला? कसली माझ्या आम्हाला तुम्हाला जास्त उचलला, त्याला डबल चान्स भेटायला, मला वरती न्यायला नाही ते, कारण ते आम्ही लेट बसलो. आता कुठे चालला?
अरे चल.
माणसाला मतवलं, आता तो पण येणार. सगळ्यांना होता कोल्हा भाजी जाबर. तुला काय वाटतंय याच्यात मजा येईल?
इकडं गोट्या पीठ होता डायरेक्ट.
आपण पिलू, घाबरू नको तू. तर मित्रांनो आता आम्ही चाललोय टोरा टोरामध्ये. काय असतं ते माहिती नाही, गोल गोल भिंगल मग भिंगून भिंगून आम्हाला भिंगवतील, बाकी काय नाही होत त्याच्यात. तुम्हाला दाखवतो टोरा टोरा कुठे आहे. तर मित्रांनो इथं गाणी वाजते, माझ्या ब्लॉगला कॉपीराईट येईल, तर म्हणून थोडा थोडा शूट, थोडा आणि थोडा. तर मित्रांनो टोरा टोरा चालू झालाय आणि पोरांनो किकणार आहे ना तर मी पडेल इथं. मोबाईल पडला तर माझा कार्ड होईल. गाइस मेरे को चक्कर आ रहा है, अभी मैं गिर जाएगा, मेरे को संभालो लाली.
मीच कोसलं आता.
हा मारला माझ्या. सो माझ्या किडनीत हार्ट अटॅक आला. चक्कर चक्कर भाई साहब काय भिंगावलाय, म्हणजे सगळा पसरेला तेवढा बाहेर निघलाय आता. तर मित्रांनो काय विचार करून हुडी घालून आलो माहिती समजा नाही, घामान भिजलोय पूर्ण. आणि त्या चक्रीने जाऊन मोठी चुकी केली, अजून घामान भिजलो. पण त्या काय वाटतं तुला, ती चक्री बेकार होती ना. बंट्या बंट्या गेला पूर्ण चायनीज खाऊन त्याला पोटाचे बाहेर निघणार त्याचे. घामाटलो घामाटलो. आता नाही कुठे जाणार, बस झाला, आता फक्त खायला जायचा. मला काहीतरी बोलायचं आहे. तर मित्रांनो आता आलोय फालुदा खाण्यासाठी. सगळे तर आकाश पाळण्यान आकाश करून झाला आमचा. आता थोडा फालुदा खाऊन पोटात प्रकाश करू. अरे
अरे लावडा काय.
चला, ते गेलं ते गेलं शोरमा खावाला आणि आता आम्ही फालुदा खाऊ. खास गुट्ट्या गुट्ट्या करून बनवताय फालुदा.
फालुदा.
तर आता फालुदा खातो, नंतर भेटतो तुम्हाला, चट लागेल. सो फालुदा रेडी आणि सो गाइस खा लो फालुदा. हम भी खा रहे, आप भी खाओ, यात्रे में आ गया फालुदा खाओ.
कलर आहे की काय?
जर यात्रा उलगली मित्रांनो तर चलो घरी. आणि I hope की तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. मला तर काय मजा नाही आली या ब्लॉगमध्ये, की यात्रेमध्येच मजा नाही आली, पूर्ण कंटाळा आला. I hope की आवडला असेल तुम्हाला. तर thanks for watching, bye.